लाखो रुपयांच्या दहा मोसह सराईत चोरटा पोलिसांच्या ताब्यात पळासनेर परिसरात एका सराईत मोटरसायकल चोरट्याला दहा मोटरसायकलीसह अटक केली आहे पोलिसांनी गमदास उर्फ गमा देवराव भिल या सराईत चोरट्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दहा मोटरसायकली जप्त केल्या शिरपूर तालुक्यातील हाडाखेडेतून येथून दीपक नंदू वंजारी यांची चोरीस गेलेली हिरो कंपनीची मोटारसायकल आणि इतर गुन्ह्यांचा तपास करत असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं गुप्त माहितीच्या आधारे पळासनेर परिसरातून गमदासला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केल्यानंतर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं यशस्वी ही कामगिरी केली एल सी बी आमचे पी आय श्रीराम पवार आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव फिल याच्याकडून एकूण दहा मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत त्या दहा मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यमाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर दहा एक एकूण अशा पद्धतीने एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल आहे आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशनला बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत जिथं गुन्हे दाखल नाहीये त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकलच्या से चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील छानिछा करायची आहेत त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलिस निरीक्षक एल सी बी आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक होतो लोकनायक न्यूज